शिवसेनेच्या माध्यमातून अवघ्या 10 रुपयांमध्ये दिवाळी फराळ साहित्याचे वाटप. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते दिवाळी फराळ साहित्य वाटप. सध्याच्या वाढत्या महागाईच्या काळात शहरातील गोरगरिबांची दिवाळी गोड व्हावी या हेतूने अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अवघ्या 10 रुपयांमध्ये दिवाळी फराळ साहित्याचे वाटप करण्यात आले. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर व माजी नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर यांच्या वतीने हे साहित्य वाटप करण्यात आले. शिवसेनेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात येतोय. रविवारी पश्चिम भागातील कुंटोली परिसरात तर बुधवारी पूर्व भागातील शिवसेना मध्यवर्ती शाखेत या साहित्यांचे वाटप करण्यात आले. हे साहित्य घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरवर्षी जवळपास 10,000पेक्षा जास्त नागरिकांना या साहित्यांचे वाटप करण्यात येते. यावेळी शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवाळी गोड व्हावी, प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी व्हावी ह्याच उद्देशाने शिवसेना शहर शाखा हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करत असते. नागरिकांच्या सोबत नेहमी फक्त शिवसेनाच असते. तर या ठिकाणी सुद्धा आम्ही 2000 कुपन काल आणि परवा वाटप केले. ह्या किटमध्ये गोडे तेल आहे, पोहे, शेंगदाणे, साखर, डाळ आणि मैदा, रवा, जेवढं हे फराळाला साहित्य लागतं हे सगळं ह्या किटमध्ये आहे.